महापालिकेच्या कुपवाड विभागीय कार्यालयाच्या प्रशासनाविरोधात जागृती मंचने श्राद्ध घालत आंदोलन करून निषेध व्यक्त केलाय. महापालिकेच्या प्रभाग तीन मधील विविध कॉलनीत जुने रस्ते, ड्रेनेज आणि बांधकाम नगररचना विभागातील अधिकाऱ्यांनी बिल्डर आणि राजकीय लोकांचे आर्थिक हित जपण्याचे काम केले. सामान्य लोकांची कामे होत नाहीत, त्यांना सुबुद्धी मिळावी यासाठी श्राद्ध घालून अनोखे आंदोलन केले. कारभार सुधारला नाही तर हंटरफोड आंदोलन करावे लागेल, असा इशारा जागृती मंचचे शुभम गिड्डे पाटील यांनी दिलाय. आंदोलनात सतीश वाघमारे, संदीप कुंभार, आप्पासाहेब शेंडगे, महेश पाटील, अमित पाटील, कुलदीप सावंत, श्रीकांत जाधव, समीर भोसले यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.
पालिकेच्या अधिकाऱ्यांचं व त्यांच्या प्रशासनातील कुचकामी व भ्रष्ट अधिकाऱ्यांचं आज आम्ही श्राद्धरूपी आंदोलन करून धिक्कार करत आहे. तरी संबंधित आयुक्तांना आत्ता या आंदोलनाद्वारे मी निवेदन देतो, नम्र हे करतो, विनंती करतो की संबंधित अधिकाऱ्यांनी येणाऱ्या आठ दिवसात या संबंधित नागरिकांचे प्रश्न सोडवावे, नसेल तर आयुक्तांच्या आंदो केबिनच्या बाहेर आम्ही हंटरफोड आंदोलन करीन.
विनंती करतो नागरिकांचे आम्ही नारायण धन्यवाद. सांगली मिरज महानगरपालिका कुपवाड प्रभाग समिती तीन मधील सर्व नागरिकांच्या वतीनं आज एक आंदोलन, अनोखं आंदोलन करण्यात आलं. त्यामध्ये सर्व प्रभागमधील प्रभागमधील सर्व नागरिक इथे उपस्थित आहेत. त्या नागरिकाच्या वतीने श्राद्ध घालण्यात आले. या प्रशासनाचा इतका मोठा भोगळ कारभार, रस्त्याचा इतका मोठा प्रश्न असताना रस्त्यामध्ये खड्डे खड्डे असून सुद्धा रस्ता असा नगररचनेने इतका मोठा भोगळ कारभार केलेला आहे. त्या विरोधात आम्ही प्रशासनाच्या वतीनं प्रशासनाचा धिक्कार व्यक्त करत आहोत. धन्यवाद.